नमस्कार, मी Rahul Kulkarni, पुन्हा एकदा तुमचं स्वागत. हे जे अपडेट आम्ही श्री मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या निमित्ताने देत होतो त्याचं आजही पुन्हा विश्लेषण करण्याची गरज आहे, कारण मनोज जरांगे पाटील यांनाच आपण हा जो काही GR मान्य केला आहे त्याबद्दल आता संशय वाटायला आहे की काय अशी परिस्थिती आहे. त्यांची मगाशीची प्रेस कॉन्फरन्स मी पाहिली आणि त्यानंतर आमच्या सहकार्यासह सगळ्यांनी बातम्या दिल्या की उद्या त्यांनी अभ्यासकांची बैठक बोलवली आणि त्या बैठकीमध्ये ह्या GR संदर्भामध्ये चर्चा होईल. मगाशीची त्यांची प्रेस कॉन्फरन्स जर बारकाईनं बघितली तर एरवी ते सोशल मीडियावरती जे लोक व्यक्त होतात, मग त्यात बाळासाहेब सराटे आहेत, विनोद पाटील आहेत, असीम सरोदे आहेत, ह्या मंडळींना फारसं महत्त्व देताना दिसले नाहीत. इनफॅक्ट हे सगळं आंदोलन हे 1 to 10 Manoj Jarange Patil आहेत, ते म्हणतील तसं, ते ज्या पद्धतीनं व्यक्त होतील तसं. आणि म्हणून एरवी त्यांचा हा भाग बरोबर आहे की ज्यांनी आता टीकेचे सूर लावलेत त्यांनी ह्या आंदोलनाच्या संदर्भामध्ये कोणतीही अशी महत्त्वाची भूमिका बजावलेली नाही. अपवाद विनोद पाटील, कारण विनोद पाटलांचीच मराठा आरक्षणासंदर्भातली याचिका जी अजूनही सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे आणि त्याच्यावरती हायकोर्टामध्ये पण त्या याचिकेवरती सुनावणी होणार आहे. नेमकी कुठल्या कोर्टात आहे त्याच्याबद्दलचं आणखी तपशीलवार मला जरा माहिती घ्यावी लागेल. परंतु विनोद पाटील काय म्हणाले की ह्या GRमुळं मराठा समाजाला काय ते तसूभर सुद्धा फायदा झालेला नाही, उलट हा एक मसुदा आहे, हा काही GR नाही. मुळात हा GR आहे, पण त्याच्यातल्या भाषेबद्दल त्यांचं असं मत आहे आणि विनोद पाटलांना हे कळत नाही असं थोडंच आहे, पण त्यांना असं म्हणायचं आहे की ह्या GRमुळं काहीही मराठा समाजाचा लाभ झालेला नाही. बाळासाहेब सराटेंनी पण तोच जवळपास सूर लावला. ते तर असं म्हणाले की पानिपतमध्ये भाऊसाहेब पडले आणि मग नंतर कोणाचा विजय झाला, इथे फडणवीस जिंकले असं ते सूचित करतायत. असीम सरोदेंचं पण असं मत आहे की जेवढं कष्ट मनोज जरांगे पाटील यांनी घेतलं तेवढं कष्ट आणि त्या कष्टाच्या तुलनेमध्ये जो काही GR निघाला तो काही फारसा योग्य नाही आहे. तिकडे रोहित पवार जे राष्ट्रवादी काँग्रेसचे नवनिर्वाचित पदाधिकारी त्यांच्या पक्षांतर्गत, तर त्यांनी पण असं म्हटलं की ही एक प्रकारची फसवणूक आहे. विजय वडेट्टीवार असं म्हणाले की आधीच गुलाल उधळला होता तर ते मुंबईत कसे आले वगैरे. मूळ मुद्दा काय आहे की ह्या GRमुळं काय मिळालं आणि काय नाही मिळालं. मला आश्चर्य वाटलं की मनोज जरांगे पाटील यांनी स्वतःच अभ्यासकांची बैठक बोलवली आहे. जर तुम्ही इतकी साधारण काल चर्चा केली आणि त्यानंतर घेतलेली भूमिका आहे, त्या भूमिकेनंतर तुमचं असं मत आहे की गॅझेटरबद्दलची चर्चा आता संपली आणि प्रत्येक जण ह्या गॅझेटरच्या अन्वये ह्या GRचा लाभार्थी होणार आहे. मी आधीच म्हटलं होतं की हा कायदा नाही आहे. कायदा असा आहे की मराठा कुणबी, कुणबी मराठा हे एक नाही आहेत. त्या कायद्याचा आधार काय आहे तर सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आणि बॉम्बे हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठाचा निवाडा. तो निवाडा म्हणजेच कायदा असतो, कारण त्याला ओव्हरकम करण्यासाठी दुसऱ्या वरच्या न्यायालयाचा, म्हणजे समजा 3 न्यायाधीशाचं जजमेंट असेल तर 5 न्यायाधीशांनी ते ओव्हरकम त्याच्यावरती निवाडा द्यायला हवा, 5 न्यायाधीशाचं असेल तर 7नी द्यायला हवा, तरच तो प्रस्थापित झालेला कायदा रद्द होतो. आत्ताचा प्रस्थापित कायदा असा आहे की मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा ह्या एक जाती नाहीत आणि हा निवाडा हा अजूनही कायम आहे. आता याच्यावरती उतारा म्हणून मनोज जरांगे पाटील यांच्या हे जेव्हा लक्षात आणून दिलं गेलं की अशा पद्धतीचे दोन जजमेंट यापूर्वीचे, तेव्हा त्यांनी तो सरसकट शब्द काढला. एक चांगली गोष्ट मला एवढीच दिसते आहे की ज्या गॅझेटियर संदर्भामध्ये राज्य सरकारनं ह्यापूर्वी थेटपणे GR मध्ये समावेश करून गॅझेटियरमध्ये अशा अशा नोंदी आहेत आणि त्या आधारावरती नोंदींची पडताळणी करा असं म्हटलं, तर ते ह्या कालच्या GR मध्ये आलं. आता मी डे वनपासनं म्हटलेलं आहे की ज्या काही गॅझेटियरमधल्या नोंदी आहेत त्या वैयक्तिक स्वरूपाच्या नाहीत, त्या समाज स्वरूपाच्या आहेत. आणि म्हणून समाज स्वरूपाच्या असतील तर राज्य सरकारनं आत्ता पुन्हा तेच म्हटलंय जे आधी आम्ही सांगितलं होतं की समाज म्हणून सगळा समाज, मराठा समाज हा आरक्षणाचा लाभार्थी नाही, पण आता त्याची व्यापकता वाढेल की ज्या गॅझेटरच्या नोंदी ज्या गावामध्ये आढळून आलेल्या आहेत त्या गावातल्या नोंदीच्या आधारावरती अधिक मराठा समाजातल्या मंडळींना ह्या आरक्षणाचा लाभ होईल, हे ह्या GR मधनं ध्वनित होत आहे. आता ॲफिडेविट दिल्यानंतर काही जणांना त्याचा लाभ होईल. समजा एक्स व्यक्तीचा आधीच कास्ट व्हॅलिडिटी झालेली आहे आणि त्या कास्ट व्हॅलिडिटीच्या आधारावरती ज्यांच्या आधीच्या काही नोंदी आढळून आलेल्या आहेत त्याला त्यांनी शपथपत्र दिलं आणि मग समितीनं पडताळणी केली तर पूर्वी असलेल्या मराठा समाजाचा न मिळत असलेल्या आरक्षणाचा लाभ, त्याची व्याप्ती तर निश्चितच वाढलेली आहे. हे तर मान्यच केलं पाहिजे की मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आंदोलनानंतर जे काही 2-2.5 लाख ह्या मराठा समाजाचे लाभार्थी झाले ते निश्चितपणे OBCच्या आरक्षणाच्या यादीमध्ये आले. पण म्हणून आत्ताच्या ह्या GRमुळं सगळा मराठा समाज हा आरक्षणाचा लाभार्थी झालाय का, तर नाही. जे मनोज जरांगे पाटील म्हणतायत तसं घडलेलं नाही. संख्या वाढली, आणखी संख्या वाढण्याची शक्यता वाढली, पण म्हणून मराठवाड्यातला सगळा मराठा समाज हा OBC प्रवर्गाचा लाभार्थी झाला असं या GR मधनं ध्वनित होत नाही. आणि आता त्याच्यावरतीच बहुधा चर्चा सुरू आहे. खरं म्हणजे कोणत्या आंदोलनाचं कोणत्या पातळीवरती कसं व्यवस्थापन करायला हवं ह्याच्यामध्येच आंदोलनाची यशस्वीता असते. रेल्वेचा जो प्रदीर्घ काळ चाललेला संप आहे किंवा गिरणी कामगारांचा जो प्रदीर्घ काळ चाललेला संप आहे, जे आणीबाणीचे समर्थक आहेत ते रेल्वेच्या प्रदीर्घ काळ चाललेल्या संपाला वन ऑफ the reason असं म्हणतात की ह्या कारणामुळं देशामध्ये आणीबाणी लागू झाली. जे दत्ता सामंताच्या गिरणी कामगाराच्या संपाला जे मुंबईतले गिरणी कामगार देशोधडीला लागले ते त्याला जबाबदार धरतात. त्यामुळं आंदोलन कोणत्या टप्प्यावरती परत घ्यायला हवं याचं शहाणपण आंदोलन करणाऱ्यांनाही कळायला हवं. काल स्थिती अशी होती की जर हे आंदोलन नसतं माघारी घेतलं तर कोर्टाने ते संपूर्ण बेकायदा ठरवलं असतं, राज्य सरकारला कारवाईच करावी लागली असते आणि त्यानंतर कदाचित लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन तयार झाली असती. मी हे मनोज जरांगे पाटलांना किमान 4-5 वेळाला सांगितलं होतं की पाटील, तुम्हाला हे लक्षात येत आहे का की तुम्ही मुंबईमध्ये जाऊन आंदोलन करत आहात, ते मैदान नाही आहे. आंतरवली सराटीतनं मर्यादित स्वरूपातल्या आंदोलकांना किंवा भव्यदिव्य मैदानावरती खूप मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या लोकांना नियंत्रित करणं सोपं आहे, मुंबईमध्ये ते सोपं नाही. त्यामुळे अनुचित प्रकारांनी हुल्लडबाजी मोठ्या प्रमाणामध्ये झाली, पत्रकारांना नको त्या प्रसंगांना सामोरे जावं लागलं, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं आत्ता हे आंदोलन एका विशिष्ट टप्प्यावरती मनोज जरांगे पाटील यांनी माघार घेतली, ही त्या आंदोलनाची यशस्वीता आहे. पुन्हा त्या आंदोलनात काय मिळालं वगैरे आत्ता जे विश्लेषण होत आहे ते तर महाराष्ट्र बघतोच आहे. मी पण आत्ताच सांगितलं तुम्हाला की मराठा बांधवांची संख्या वाढेल की ज्यांना आरक्षणाचा लाभ झालाय, पण संपूर्ण मराठा समाज त्या गॅझेटच्या अन्वये, अगदी सातारा गॅझेटची जरी अंमलबजावणी झाली तरी पश्चिम महाराष्ट्रातला सुद्धा गॅझेटच्या आधारावरती मराठा समाज आरक्षणाचा लाभार्थी होणार नाही, कारण तसं प्रोव्हिजनच नाहीये कायद्यामध्ये. प्रोव्हिजन हे वैयक्तिक पातळीवरचं आहे, मूळचा आग्रह चुकीचा होता, हे खूप वेळेला सांगून झालेलं आहे, पुन्हा पुन्हा ते सांगण्यात काही अर्थ नाहीये. पण आत्ताचा GRच्या संदर्भातला जो काही तिढा निर्माण झालाय ते जे अभ्यासक म्हणतायत ते पण चुकीचं आहे असं नव्हे. आणि मनोज जरांगे पाटलांचं जे म्हणणं आहे की माझ्यामुळं आरक्षणाची संख्या लाभार्थ्यांची वाढली, हे पण चुकीचं नाही, ही वस्तुस्थिती आहे. आता याच्यामध्ये श्री छगन भुजबळ नाराज झाल्याच्या बातम्या येत आहेत, पण ते असं म्हणालेत की मी ह्या सगळ्यांचा अभ्यास करेन आणि बाकी सगळे OBC नेते जे व्यक्त होत आहेत, अपवाद लक्ष्मण हाके यांचा, त्यांचं असं मत आहे की कुणीही कुणाचं आरक्षण काढून घेतलेलं नाहीये, OBCचं पण आरक्षण कायम आहे आणि त्या आरक्षणाच्या आधारावरतीच हा नवा GR आलेला आहे, त्यामुळे OBCचं काही नुकसान झालेलं नाही. एकूण जर OBC नेत्यांचं हे म्हणणं मानलं, मनोज जरांगे पाटील यांचं म्हणणंही गृहीत धरलं, तर मग सगळ्यांसाठी विन विन सिच्युएशन आहे. पण हे असं सहज सोपं महाराष्ट्रात कधीच होत नाही. प्रत्येक पातळीवरती राजकारणाचे रंग असतात, वेगवेगळे प्रश्न उपस्थित होत असतात आणि म्हणूनच तर आपल्याला ह्याचं विश्लेषण करावं लागतं. ते विश्लेषण तुम्हाला लाखोच्या संख्येने तुम्ही बघत असल्यामुळं नेमकं वस्तुस्थितीला धरून आहे हे लक्षात येत आहे. त्याबद्दल आभार आहे. Thank you so much.